शिरपूर तालुका पोलिसांची सलग दुसऱ्या दिवशी कारवाई, एकतीस लाखांच्या मुद्देमालासह देशी विदेशी दारू जप्त. याबाबत अधिकृत असे की शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांनी शिरपूरकडे होणारी मद्य तस्करी सलग दुसऱ्या दिवशी उधळून लावली असून हाडाखेड गावानजीक आयसरला पकडण्यात आले असून पंधरा लाखाच्या मद्यसाठेसह एकवीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मध्य प्रदेशातील सेंधव्याकडून शिरपूरकडे एका आयसर कंपनीचे प्रो तीस पंधरा मॉडेलच्या वाहनातून दारूची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळाली. त्यांनी तात्काळ पथकाला वाहनाचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार पेट्रोलिंग करीत असताना वाहनाचा शोध घेत असताना पथकाला संशयित वाहन क्रमांक एन एल झिरो सात ए ए पस्तीस झिरो तीन हाडाखेड गावाजवळ हॉटेल जय बाबारी येथे मिळून आले. वाहनावरील चालकास त्याचे नाव विचारले असता सुनील कुमार राजपाल जाट, वय अठ्ठावीस, राहणार धानी सरल, तालुका तोसाम, जिल्हा भवानी, हरियाणा असे सांगितले. तर सदर वाहन पोलीस ठाण्यात आणून सील तोडून वाहनाची तपासणी केली असता त्यात फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी असलेले दारू आढळून आली. सदर ही दारू महाराष्ट्र राज्यात विक्री करून शासनाचा कर बुडवून फसवणूक करीत असल्याने निदर्शनास आले. तर यात दोन लाख बेचाळीस हजार चारशे रुपये किमतीचे ऑल सीझन कंपनीचे साडेसातशे एम एलचे एकूण चाळीस खोके, तीन लाख सत्तर हजार सहाशे रुपये किमतीचे रॉयल चॅलेंजचे साडेसातशे एम एलचे एकूण साठ खोके, एक लाख पाच हजार सहाशे रुपये किमतीचे मॅकडॉल नंबर वनचे साडेसातशे एम एलचे वीस खोके, नऊ लाखाचे मॅकडॉल नंबर वनचे एकशे ऐंशी एम एलचे एकूण दीडशे खोके, एकवीस हजार सहाशे रुपये किमतीचा कॉसबर्ग कंपनीच्या बियरचे पाचशे एम एलचे एकूण दहा खोके, तर पंधरा लाखाचा ट्रक असा एकूण एकतीस लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, पोसई Sunil Vasave, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh More, Dinkar Pawar, Swapnil Bangar, Altaf Mirza अशांनी सदरची कारवाई केली.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जी अवैध धंद्यांबाबत मोहीम राबवली आहे, त्या अनुषंगाने आज रोजी आम्हाला एक गुप्त बातमी मिळाली की सेंधव्याकडून एक आयशर प्रो तीस पंधरा मॉडेलची एक आयशर गाडी क्रमांक N L zero seven double A पस्तीस झिरो तीन ही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली पंजाब राज्याची अवैध दारू येत असून त्या अनुषंगाने आमचे पी एस I Sunil Vasave व त्यांच्यावर स्टाफ यांना मी हाडाखेड येथील हॉटेल बाबारी येथे नाकाबंदी केली असता सदर वाहन पकडले. सुरुवातीला या वाहनाचा चालक सुनील कुमार जाट यास गाडीतल्या मालाबाबत विचारणा केला असता त्याने उडाउडीचे उत्तर दिल्यानंतर सदरील वाहन पोलीस स्टेशनला आणून त्यात गाडी मालकाला संपर्क करून त्यांचे सील तोडायची परवानगी घेऊन दोन पंचांसमक्ष गाडी उघडली असता त्यामध्ये पंजाब राज्याची दारू मिळून आली असून यामध्ये ऑल सीझन कंपनीचे सातशे पन्नास एम एलचे एकूण चाळीस खोके, रॉयल चॅलेंज सातशे पन्नास एम एलचे साठ खोके, मॅकडॉल्स नंबर वन सातशे पन्नास एम एलचे वीस खोके, तसेच मॅकडॉल नंबर वन एकशे ऐंशी एम एलचे दीडशे खोके व कॅसबर कंपनीची बियर फाईव्ह हंड्रेड एम एलचे दहा खोके असे आम्हाला एकूण सोळा लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून मिळून आला असून सदरची दारू ही महाराष्ट्र राज्यात बंदित असून ही कारवाई या कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी, माझी team P S I Sunil Vasave, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh Pawar, Dinkar Pawar, Swapnil Bangar आणि चालक चालक कॉन्स्टेबल अल्ताफ मिर्झा यांनी केली असून सदरील चालक तसेच याच्यामधील मालक पुढे कोणाला पुरवठा होत होता या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.